नमस्कार, कशा आहात सगळे? चला, आज मेथीची भाजी करायला चाललेली आहे. मस्तपैकी मेथी मी चार पाण्यातून धुवून घेतली. काय झालं माहिती का, माती होती मेथीला. चार पाण्यातून मस्त धुवून थोडीशी चिरलेली आहे आणि त्याच्यामध्ये टाकायला मी घेतलेला आहे कांदा, मिरची आणि टोमॅटो. इकडे ठेवलेला आहे तेल गरम करायला. आपण मिरची आणि टोमॅटो का नाही, कांदा टाकूया, टोमॅटो आत्ताच नाही, ही दुसऱ्या भाजीचा आहे. हा हात से काम अपना हा जगन्नाथ. छान भाजू द्यायचं आणि त्याच्यामध्ये टाकायला हे आपली तूर डाळ चालेल. मिरची, कांदा, टोमॅटो, तूर डाळ आणि हे भाजी करायला एवढंच लागतं, पण प्रत्येकाच्या हाताचा स्वाद असतो ना. छान भाजू द्यायची. आज मेथीची भाजी आहे आणि आमटी पण आहे ब्लॅक बीन्सची. मी अशी पूर्ण काय रेसिपी दाखवत नाही, आपली फोडणी देताना हे ते <laughs> एवढंच. आणि कूट पण आहे ते आपलं करून ठेवलेलं आहे. डब्बा घासा घेतला ना त्याचा मसाल्याचा. छान घ्यायचं भाजून, मिरची भाजली पाहिजे ना. आणि जरा ही भाजी तिखटच करायची, तिखटच छान लागते. काय काय भाजी कडू पण असते ना. मेथीची भाजी करायची, छान आहे मस्तपैकी हिरवी हिरवी. खूप भाज्या आणल्यात, म्हणजे पालेभाज्या खूप आणल्यात. आले भाजत आले. दुसरी पण आहे कुकरमध्ये, आपलं ब्लॅक बीन्स लावलेलं आहे, ते आम्हाला आवडतं. खूप महाग आहे पण आवडतं. हे आहे बघू शकता डब्बा. आता ही जर भाजी झाली का ती पण भाजी करून घेणार आहे.
भाज्या करून घेतलं का चपात्या करायला होत नाही. टोमॅटो टाकून घेते. झाले कांदा तर छान. आता असंच घेते आणि असं टाकते. ओ चला डाळ टाकूया जरा, कारण काय कांदा एवढं ते भिजवायची गरज नाही, शिजवायची. टोमॅटो आपलं शिजतच मग भाजीतनं. कांदा मिरची छान भाजलेली आहे. बघू शकतो. आणि भाजी टाकून घेऊया. ब्लॅक बीन्स इथं चाललं <laughs> झाली का लगेच ती पण करणार आहे. आहा, थोडीशी म्हणजे ती होऊ द्यायची, कमी होऊ द्यायची भाजी, मग मीठ टाकायचं. अंदाज कळतो आपण. हे टाकायचं जरा कमी टाकते, कारण काही भाजी थोडीच होणार आहे, म्हणजे शिजून थोडी होती ना. मीठ आणि आपला थोडासा कूट. वा, चला शिजली का नाही ही भाजी आपली खाण्यासाठी मस्त तयार. त्याच्यात काय आहे तेच पाण्यात आटवायचं. झाली भाजी तयार आपली मस्तपैकी. अशी आहे माझी करायची पद्धत. <laughs> सगळ्यांचीच असते. बघू शकता, झालं. पाणी आटलं का आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. कशी तुमची पद्धत आहे सांगा. डाळ ह्याची टाकायची, तूर डाळ टाकायची, चव येते छान. तूर डाळचं टाकले. कोण कोण मटकीची पण टाकतं, तुरीचं काय ते आपले मूग डाळ टाकतं. अरे देवा. <laughs> चला धन्यवाद.